मित्रांनो, ह्या प्लॉट संदर्भात, ह्या प्रोजेक्ट संदर्भात अधिक जर माहिती पाहिजे असेल तर इंस्टाग्रामला आम्हाला तुम्ही फॉलो करा, तिथे आम्हाला डी एम करा, आम्ही तुम्हाला संपूर्ण डिटेल्स पाठवून देऊ. सोबतच मित्रांनो, नवनवीन व्हिडिओसाठी, नवनवीन प्रॉपर्टीच्या अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सअप चॅनलला देखील तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तिथे देखील आम्ही नवीन नवीन व्हिडिओज आणि प्रॉपर्टीचे अपडेट्स टाकत असतो. मित्रांनो, Vaastu Shodh मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मी हार्दिक स्वागत करतो. आज मी आहे हिंजेवाडीच्या जवळ आणि तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक जबरदस्त असा N A RERA approved bungalow plotting project. हा प्रोजेक्ट हिंजेवाडीपासून अगदी तीस मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला बघायला मिळणार आहे. अतिशय चांगला असा हा प्रोजेक्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. बाली थीमवर हा प्रोजेक्ट संपूर्ण बनवलेला आहे. अशा प्रकारचे तुम्हाला सर्कल्स वगैरे पण तुम्हाला बघायला मिळतात आहे. अतिशय सुंदर असा हा प्रोजेक्ट आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, हा जो प्रोजेक्ट आहे हिंजेवाडीपासून अगदी तीस मिनिटाच्या अंतरावर आहे. एन ए रेरा झालेला आहे. साधारण तुमचं ऐंशी टक्क्यापर्यंत लोन देखील इथे होत आहे. तुम्हाला लोनची देखील काळजी करण्याची गरज नाही आहे. अशा प्रकारे तुम्हाला इथे सर्व ॲम्युनिटीज वगैरे देखील बघायला मिळतात आहे. हिंजेवाडीपासून तीस मिनिटाच्या अंतरावर जर तुम्हाला एखादा प्रोजेक्ट चालत असेल तर हा प्रोजेक्ट तुमच्यासाठीच बनलेला आहे. तर मित्रांनो, सुरू करूया ह्या प्रोजेक्टचे डिटेल. आता मी आहे ह्याच्या ॲम्युनिटी एरियामध्ये. तुम्ही बघू शकता ही ॲम्युनिटी एरियामध्ये मी सध्या उभा आहे. हा पहिला चौक आहे. खरं तर हा तसा दुसरा चौक म्हणता येईल याला. पहिला चौक गेटकडे आहे, हा दुसरा चौक आहे. ह्याच्या पुढे पुन्हा एक असा चौक येईल. अशा पद्धतीने खूप मोठा पंचवीस एकरमध्ये हा गेटेड कम्युनिटी प्रोजेक्ट केलेला आहे. अतिशय चांगला असा हा प्रोजेक्ट तुम्हाला बघायला मिळतोय. साधारण हिंजेवाडीपासून तीस मिनिटाच्या अंतरावर, भूमकर चौकापासून तीस मिनिटाच्या अंतरावर आणि वाकडपासून अगदी तीस ते पस्तीस मिनिटाच्या अंतरावर हा प्रोजेक्ट तुम्हाला बघायला मिळतोय. इथं जो प्लॉट असणार आहे मित्रांनो, प्लॉटची जी साईज आहे ती कमीत कमी तेराशे पन्नास स्क्वेअर फीटपासून सुरू होतीये, तर ती तीन हजार स्क्वेअर फीटपर्यंत इथे तुम्हाला प्लॉट बघायला मिळतात आहे. मित्रांनो, इथे तुम्हाला सर्व सुखसुविधा आणि ॲम्युनिटीज बघायला मिळते. जसं की तुम्ही समोर बघू शकता. आता आपण समोर जे बघतोय ते बघतोय मल्टीपर्पज हॉल.
मल्टीपर्पज हॉल देखील तुम्ही बघाल तर अतिशय भव्य दिव्य तुम्हाला मल्टीपर्पज हॉल बघायला मिळतोय. प्रत्येक प्लॉटला सेपरेट पाण्याचं कनेक्शन आहे, सेपरेट लाईट कनेक्शन आहे. प्रत्येक प्लॉटचा जो आहे सातबारा हा वेगळा बनणार आहे, म्हणजे तुमचा सामूहिक सातबारा नसणार आहे. प्रत्येक प्लॉटला वेगळा सातबारा असा तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. लीगली जर तुम्हाला सांगायचं तर सातबारापासून तुम्हाला इथे सर्व गोष्टी मिळतात आहे. साधारण ऐंशी टक्क्यापर्यंत लोन देखील तुम्हाला इथं अवेलेबल आहे. इथे जो प्लॉटला एफ एस आय आहे तो वन पॉईंट फाईव्हचा एफ एस आय तुम्हाला बघायला मिळणार आहे, जो की एक चांगला एफ एस आय आहे. आणि कमीत कमी जसं तुम्हाला मी सांगितलं की प्लॉटची जी साईज आहे तेराशे पन्नास स्क्वेअर फीटपासून ते तीन हजार स्क्वेअर फीटपर्यंत असणार आहे. आपण यापुढे चर्चा करूया प्राइसची देखील, त्यासाठी थोडंसं आपल्याला थांबावं लागेल. इथे तुम्हाला ॲम्युनिटीजमध्ये मित्रांनो बँक्वेट हॉल मिळणार आहे, जे की तुम्ही समोर पाहताय. पार्टी लॉन जिथे तुम्ही आता बघताय हे काम चालू आहे पार्टी लॉनचं. स्विमिंग पूल मिळतोय, किड्स प्ले एरिया मिळतोय, मल्टी प्ले कोर्ट मिळतोय, इंडोर गेम्स मिळतात आहे, बिझनेस सेंटर मिळत आहे, ओपन जिम मिळते, पेट्स झोन मिळतोय, सिनियर सिटीजन कोर्ट मिळतोय, लायब्ररी मिळते. अशा पद्धतीचे तुम्हाला ॲम्युनिटीज बघायला मिळतात. मित्रांनो, आता चर्चा करूया आपण कनेक्टिव्हिटी संदर्भामध्ये. इथून जर तुम्हाला हिंजेवाडीला जायचं असेल तर साधारण तीस मिनिटाच्या अंतरावर हिंजेवाडी येते. इथून जर तुम्हाला वाकडला जायचं असेल तर साधारण पस्तीस मिनिटावर वाकड येते. इथून तुम्हाला जर जायचं असेल भूमकर चौकात तर भूमकर चौक अगदी तीस मिनिटाच्या अंतरावर येतोय. इथून जर तुम्हाला मारुंजीला जायचं असेल तर मारुंजी फक्त दहा मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला बघायला मिळते. कनेक्टिव्हिटी म्हणाल तर अतिशय चांगली कनेक्टिव्हिटी आहे, कारण की इतक्या चांगल्या कनेक्टिव्हिटीला सध्या तुम्हाला कोणतेच प्लॉट बघायला मिळणार नाहीये. सोबतच मित्रांनो इथे तुम्हाला बारा आणि नऊ मीटरचे सिमेंट कॉन्क्रीटचे रोड बघायला मिळतात. स्ट्रीट लाईट देखील तुम्हाला बघायला मिळत आहे. बाकीच्या सर्व गोष्टी मिळतात आहे. आता चर्चा करूया ह्याच्या प्राइसची मित्रांनो. तर इथे जर तुम्हाला प्लॉट घ्यायचा असेल तर इथली जी प्राइस आहे मित्रांनो ती चार हजार रुपये पर स्क्वेअर फीट असणार आहे, प्लस टॅक्सेस तुम्हाला वेगळे लागणार आहेत. आणि सोबतच जर तुम्हाला इथे रो हाऊस पाहिजे असेल तर इथे रो हाऊस देखील अवेलेबल आहेत. जर तुम्हाला मी दाखवतो झूम करून, इथे तुम्हाला रो हाऊस देखील बघायला मिळणार आहे.
रो हाऊसचे प्राईस वेगळे आहेत. रो हाऊससाठी एक आम्ही डेडिकेटेड व्हिडिओ बनवू. इथे तुम्ही जर बघाल तर तुम्हाला सर्व sit out area, kids play area वगैरे सर्व तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. सोबतच तुम्हाला इथे गजानन महाराजांचं अतिशय मोठं असं मंदिर देखील बघायला मिळतंय. तर कमेंटमध्ये नक्कीच गणगण गणात बोते म्हणाल अशी मी आशा करतो. आणि जबरदस्त असा हा प्रोजेक्ट आहे मित्रांनो, बघू शकता, खूप जबरदस्त प्रोजेक्ट आहे. मित्रांनो, आता आपण जो समोर प्लॉट बघताय हा एक सॅम्पल प्लॉट आहे. अशा पद्धतीने तेराशे पन्नास स्क्वेअर फीटचा तुम्हाला प्लॉट बघायला मिळणार आहे. आणि जर तुम्ही बघाल तर बऱ्याच लोकांनी इथे ऑलरेडी प्लॉट्स घेतलेले आहेत. समोर जर बघाल तर तुम्हाला इथे पाण्याचं कनेक्शन देखील, बोर देखील मारलेले दिसतीये, बघू शकता इथे बोर देखील मारलेली दिसतीये. जर तुम्हाला हा प्रोजेक्ट बघायचा असेल, व्हिजिट करायचा असेल तर दिलेल्या नंबरवर जरूर संपर्क साधा. बऱ्याच वेळा आम्ही कधी कधी पुढे शूट्समध्ये असेल किंवा काय असेल तर आम्ही फोन उचलत नाही, तर त्या केसमध्ये तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपला हाय करा, तुम्हाला एक गुगल फॉर्म येईल, तो गुगल फॉर्म तुम्ही भरून पाठवा, बाकीचे सर्व डिटेल्स आम्ही तुम्हाला तुमच्या नंबरवर पाठवून देऊ. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. इथपर्यंत पाहिला आहे तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा अशाच व्हिडिओसाठी. मित्रांनो, ह्या प्लॉट संदर्भात, ह्या प्रोजेक्ट संदर्भात अधिक जर माहिती पाहिजे असेल तर इंस्टाग्रामला आम्हाला तुम्ही फॉलो करा, तिथे आम्हाला डी एम करा, आम्ही तुम्हाला संपूर्ण डिटेल्स पाठवून देऊ. सोबतच मित्रांनो, नवनवीन व्हिडिओसाठी, नवनवीन प्रॉपर्टीच्या अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सअप चॅनलला देखील तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तिथे देखील आम्ही नवीन नवीन व्हिडिओज आणि प्रॉपर्टीचे अपडेट्स टाकत असतो. तर मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन प्रॉपर्टीचं, एका नवीन लोकेशनचं. तत्पूर्वी धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.